सन 56 मधी त्या नागपुरामधी, सन 56 मधी नागपुरामधी, सवे घेऊन गुरु चंद्रमणीला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. सन 56 मधी नागपुरामधी, सन 56 मधी नागपुरामधी, सवे घेऊन गुरु चंद्रमणीला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. जिनसार जिनसार आता बदलून गेला काळ. जिनसार जिनसार आता बदलून गेला हा काळ. भीमाच्या जन्मान झाली सुंदर सकाळ. भीमाच्या जन्मान झाली सुंदर सकाळ. पडली धम्माची वाट त्या नागपुरात, पडली धम्माची वाट त्या नागपुरात. दीपज्ञानाचा तो लाविला, दीपज्ञानाचा तो लाविला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. झाली पावन, झाली पावन, पावन ही दीक्षाभूमी. झाली पावन, झाली पावन, पावन ही दीक्षाभूमी. भीमरायाच्या त्या पाऊल पदपरशाने, भीमरायाच्या त्या पाऊल पदपरशाने, तिथे प्रत्येकाला धम्म सांगितला, तिथे प्रत्येकाला धम्म सांगितला. मळा सत्याचा हा फुलविला, मळा सत्याचा हा फुलविला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. मुक्त केले, मुक्त केले, तोडून जातीचे बंधन. मुक्त केले, मुक्त केले, तोडून जातीचे बंधन.
केले भीमाने क्रांतीचे धम्म परिवर्तन, केले भीमाने क्रांतीचे धम्म परिवर्तन, केले भीमाने धम्माचे धम्म परिवर्तन. गीत लिहितो भूषण आणि देतो वचन, गीत लिहितो भूषण आणि देतो वचन. सर्व पाळूया पंचशिला, सर्व पाळूया पंचशिला. भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. सन 56 मधी नागपुरामधी, सन 56 मधी नागपुरामधी, सवे घेऊन गुरु चंद्रमणीला, सवे घेऊन गुरु चंद्रमणीला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला, भीमाने आम्हा बुद्धाचा धम्म दिला. जय भीम. शेअर करा, लाईक करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.